दोनच ऋतू असे, पावसाळा आणि हिवाळा, जिथं माणसाला बाहेरच पडावं वाटत नाही. बालेची माय बाल्यान बाली घे दरवाजा लावून, गाव जाऊ दे वाहून. लोक म्हणतात पावसाळ्यात थंडी वाजली की थोडा दरवाजा जरी उघडला तरी माणूस म्हणतो ला दरवाजा, हवा येते गार, नाहीच निघावं वाटत महाराज. पण कोण येतो घरा अमुच्या कशाला काय ज्याचा त्याला नाही धंदा. तुकोबाराय म्हटले, संत महात्मे म्हटले, शतक झाली या अभंगाला तरी लोक kirtan ऐकायला येतात या अभंगावर. तोच रूप पाहता लोचन अभंग आहे, तेच टाळकरी आहे, तोच कीर्तनकार आहे, तेच टाळ आहे, तोच पखावज आहे, तोच विना आहे, तीच ज्ञानेश्वरी आहे, तोच गाथा आहे, तेच संत आहे. नाव सुद्धा बदलत नाही संतांचं, तरी माणसं येतात का? त्याचं कारण असं आहे, जुनाट जुगादीचे नाणी बहुता काळाचे ठेवणी, लोपले होते पारिखेपणे, ठाव चढणे चुकविला. तुकोबाराय बोलतात हे जुनं सोनं आहे आणि त्या सोन्याशिवाय या मानवी जीवनाला शोभा नाही. फुल नाही ती वेली कशी, लोभी नाही ती वेश्या कशी, चतुर नाही तो व्यापारी कसा, सोनार असून दुसऱ्या धातूचा डाग मारत नाही सोनार कसा, अंतकरणात दया नाही साधू कसा, देह माणसाचा आहे आणि ईश्वराची उपासना करत नाही माणूस कसा. भक्ती विना पशु कशासी वाढला,
भक्तिविना पशु कशासी वाढला,
ए भक्ती विना पशु कशासी वाढला,
ओ भक्तिविना पशु कशासी वाढला, सटविनेला कैसा नाही, सटविनेला कैसा नाही,
सटविनेला कैसा नाही.
भक्तिविना पशु कशासी वाढला, सटविनेला कैसा नाही, सटविनेला कैसा नाही.
भक्तिविना पशु कशासी वाढला, सटविनेला
सुद्धा करत नाही. ती बाई म्हणते थंडी पडली जाऊ नका कीर्तनाला. हा म्हणतो नाही नाही जावं लागणार आहे, मी जाणार. ती बाई म्हणते मी सांगते जाऊ नका. हा म्हणतो मी जाणार. इथं ती बाई थोडंसं टोनिंग बदलवते आपलं बोलण्याचं. ती बाई म्हणते नका नऊ जाऊ. हा म्हणते जाऊ दे मग. नुसतं न लागलं की घरी राहतो माणूस. काय बाईच्या न मध्ये ताकद आहे बुवा.
फक्त त्या नचा परिणाम आमच्यावर होत नाही, कारण तिला माहिती आहे 100 पैकी 100 गुण कोणाचीच बायको या जगात कोणाला देत नाही बरं का. मग ती देवाची असू द्या, प्रपंच इंद्राचा असू द्या, नाही तर उंदराचा असू द्या, गुण 100 पैकी 100 त्याच्यात भेटत नाही. एका ठिकाणी 4 बाया बसलेल्या, त्यातली एक म्हणते माझा नवरा घरीच येत नाही, फोन आला की निघाला, फोन आला की निघाला, फोन आला की निघाला. तिचा हजबंड पोलीस होता, कशाला येईल घरी, घरी आला की निघाला, घरी आला की निघाला. त्यात दुसरी म्हणे अगं तुझा कधी कधी तरी डोळ्याने दिसतो तुला, माझा तर सकाळी 8ला गेला, तिचा कंपनीत होता पुण्याला IT हबला, सकाळी 8ला गेला की रात्री 8लाच येतो. त्यात माझी बायको बसली होती. ते म्हणे तुमचे दोघीचे परवडले, माझा तर एकदा गुढीपाडव्याला गेला की हनुमान जयंतीलाच येतो नारळ घेऊन. त्यात एक चौथी होती, ते म्हणे तुमचे तिघीचे घरी तरी येता, मला तर शोधायला जावं लागतं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, दिसला ग बाई, कुठं होता, गटारीत पडला होता. तिचा पेनारा, त्याला मी काय करू आता, कोणाला मिळत नाही 100 पैकी 100. आणि तिचं तर बिचारीचं भाग्यच नाही ते, तो घरी येईल का न येईल का. आमच्या गावाच्या एका माणसाला एका बाईनं गावभर शोधलं, गावभर माणूसच दिसला नाही, पिणारा होता. ते म्हणे दिवाळी आहे आज तरी निदान त्याला ओढून ताडून घरी आणते, आंघोळ बिंघोळ घालते, दिसतच नव्हता, गटारीत पडलेला बाबा. हो, थोडे थोडे डोळे उघडलेले होते संध्याकाळ. तो म्हणतो सुरेखा तुला कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय. ती म्हणते मी आहे. हा हा तूच आहे, तूच आहे, तूच आहे. तर काय सांगा, 100 पैकी 100 गुण मिळवता मिळवता किती पिढ्या गेल्या हो इथं, विचारा तुम्ही. मी त्या पिढ्यांचं वर्णन करायला आलो नाही, मला तुम्हाला अभंगाच्या प्रस्तावनेत घालायचं बघा. महाराज म्हटले इतक्या पिढ्या गेल्या पण कधी त्या पिढ्यांना देवाकडे जाऊ वाटलं नाही, संतांकडे जाऊ वाटलं नाही. पिढ्यांचं नावं, पिढ्यांचं वर्णन आपल्या संतांनी केलं. आजा मेला पणजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसाची झाला. पण आता उठा उठा जागा पाठी, भय आली मोठी, पंढरी वाचूनी तुझ्या ठाव नाही कोठे. तुम्ही तरी जागे व्हा, तुम्ही तरी उठा, त्वरा करा, पंढरीचा पांडुरंग आपल्यावर मायेचं पांघरून घालायची वाट पाहतोय, तुम्ही त्याच्याकडे जा. बरं बरं महाराज, देवाकडे गेलो, काय मिळेल? भक्त या यादीत बसलात तर सर्वस्वाचं दान मिळेल. कृपा कटाक्ष निहाळिले आपुले पदी बैसविले, बाप रखुमादेवीवरू विठ्ठले, भक्ता दिदले वरदान. पण भक्ताच्या यादीत बसत नसाल तर भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संवारी. त्याला जवळही घेता येतं, लात सुद्धा मारता येते. पण त्याच्याकडे जाण्यात काय मजा आहे? आम्हाला अशा ठिकाणी पाठवा की जिथं गेल्यावर कुठं जायची गरजच पडणार नाही. मग संतांकडे जा, ते आम्हाला जवळ करतील. साधो दीन वत्सला, ते दीन वत्सल आहे. संत कृपाळू आहे. किती कृपाळू, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, भक्त करुणा कर ज्ञानाबाई न पाये अति. कुळाचा विचार, कुळाचा विचार करत नाही. भक्त करुणाकर आहे. हे सगळी विशेषणं त्या अभंगातली ज्ञानोबारायांना लावा. महाराज कसं बनून जायचं? ज्ञानोबारायांच्या दारात जात असताना कसं गेलं पाहिजे? नाथ महाराज म्हटले, माणूस बनून संतांच्या दारात जाण्यात काही मजा मला आज वाटली नाही. मग मी माझ्या भूमिकेत गेलो. कसे गेलात तुम्ही? संतद्वारी कुत्रा झालो, मी कुत्र्याच्या सदरात गेलो. महाराज तुम्ही बकरी झाली नाही, बैल झाली नाही, मांजर झाली नाही, एकदम तुम्ही रूप घेतलं ते काय जरा बरं वाटतं का? अहो निकृष्ट मानतो आम्ही त्याला, त्याचं कोणी नाव घेत नाही. आणि तुम्ही ते सदर निवडावं कुत्र्याचं. तुम्ही कुत्राच का झाले? कुत्रा का झाली त्याचे अनेक कारण आहेत. त्या कुत्र्यामध्ये असे काही गुण आहेत. नाथ महाराज म्हटले की जे मला भावले, जे माझ्यात मला आढळले नाही आणि त्याच्यात दिसले, काय गुण आहे? तसे अनेक प्राणी गुणवान आहे. काही प्राण्यांमध्ये वेगळं वेगळं कौशल्य आहे महाराज. बैलामध्ये प्रामाणिकतेचं खूप चांगलं कौशल्य आहे, खूप इमानदार जात आहे. तुम्हाला एक सांगू, बैलानं जर त्याची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला तर नैताळ्यातल्या बांधलेल्या बैलाला एकाला सुद्धा खोट्याला राहता येणार नाही. तुमच्या खोट्याची ताकद अहो, हिसका मारला तर खोटा बाहेर काढेल, इतकी मर्दानगी ताकद आहे त्याच्या अंगात. 3 फुटाचं फाळ काळ्या जमिनीत सर्व जमीन फाडत ओढत नेतो आणि खोटा एक सामान्य दोरखंड, पण इतकी नीतिमत्ता आहे महाराज, पार जागलेलं आहे ते. कधीच त्याला तो खोटा सोडावं वाटत नाही. मी पाहिलेल्या घटना सांगतो तुम्हाला. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापुरानं मागे थैमान घातलं होतं. काहींनी कपडे, पैसे, दागिने, अन्नधान्य सगळंच गेलं लोकांचं. इकडून दागिने वगैरे सगळं पाठवू शकत नाही आपण, त्यांना पूर्णता करू शकत नाही, पण निदान सुके कपडे, अन्नद्रव्य माणसांनी पाठवले होते त्यावेळेला. त्यावेळेला आम्ही आमच्या तालुक्यातून, तुम्ही अनेकांनी सगळ्यांनी मदत केली होती. त्यावेळेला फोन यायचे त्या गावच्या ग्रामसेवकाला, तलाट्याला, गाव खाली करा, 56 गावं पाण्याखाली गेले, पंचगंगेनं महापुराची पातळी ओलांडली.
44 फूट पाणी आहे पुलावर, पाणी वाढणार आहे, पाणी वाढणार आहे, गाव खाली करा. रडत होती माणसं. शेवटी एक शेवटचा आदेश आला, आता गाव खाली झालं पाहिजे. नैताळ्यासारखं गाव आहे ना, गावात तलाट्याने फिरून दवंडी दिली, गाव खाली करायचंय आज संध्याकाळपर्यंत. काय ते आपलं मौल्यवान सामान सोबत घ्या आणि पळा. मिलिटरीच्या फोर्सच्या बोटमधून आपल्याला गावातून निघायचंय. गावातून स्वतः तर निघायचंय. लोकांनी, बुजुर्ग लोकांना, वयोवृद्ध माणसांना गावाच्या बाहेर काढून दिलं. पण नैताळेकर शेतकऱ्याला रडायला येत होतं का? जनावरात ते गोठ्यात जनावरं होती, गाई म्हशी. शेवटी माणसाला, शेतकऱ्याला तर कुठूनही आला की पहिल्यांदा एक चक्कर वाड्यातच मारावं वाटतं. कीर्तनातून गेल्यावर सुद्धा उत्तम शेतकरी, हाडामासाचा शेतकरी गोठ्यात गेल्याशिवाय झोपतच नाही, त्याचं मनच लागत नाही ते जनावर एकदा नजरे खालून घातल्याशिवाय. हा, शेतकरी जायचे आणि त्या म्हशी बैल. एक शेतकरी गेला आणि त्यानं बैलाची दावी तोडली, काढूनच घेतली गेठ्याला, नाथीला. सांगितलं, सर्जा राजा अरे जा बाबा, जसा मी माझी लेकरं बाकरं वाचवून इथून निघतोय तसा तू तुझा जीव वाचव गड्या. मी इतका स्वार्थ माणूस नाही रे की मी गाव सोडून तुला इथं बांधून ठेवू. तू कोणाच्याही घरी राहा, पाण्यात पोहत पोहत जा, जागा मिळेल तिकडे राहा, पण सर्जा माझ्या राजा माझ्याच घरी जगला पाहिजे असा मी स्वार्थी माणूस नाही. तू जिवंत असला पाहिजे, तू जिवंत आहे म्हणजे आमची ताकद आहे, जा. ती दोन्ही बैल मालकाकडं केविलवाण्या नजरेनं पाहत होती. मालकानं दावे तोडले, मालक बोटीत बसला, परिवाराला घेऊन निघून गेला. 13 दिवस ती माणसं बाहेर राहिली गावाच्या. आणि 13 दिवसानंतर पंचगंगेचा पूर जसा जसा ओसरायला सुरुवात केला, अलमट्टीच्या कर्नाटकमधल्या धरणाची दरवाजे जशी उघडली आणि पाणी गंगे त्या पंचगंगेचं ओसरलं, त्यावेळेला माणसं गावात यायला लागली. गावात आलेली माणसं शिव पाहत होती. कमरे एवढा चिखल झालेला होता घरात, गावात. बोटेच्या साह्यानं माणसं गावात आली, रडत होती माणसं. पण जाऊ द्या, बचेंगे तो और भी लढेंगे, जिवंत आहे ना आपण, लढूया, जाऊ द्या, होऊ द्या नुकसान, बघू काय होतं. तर तो शेतकरी आपल्या दारात आला आणि दारात आला, उंबरठ्यात जायच्या अगोदर, घराचा उंबरठा ओलांडायच्या अगोदर त्याची नजर उजव्या हाताच्या गोठ्याकडे गेली. नैताळेकर त्याची दोन्ही बैल फुगून मेलेली होती, पाण्यावर तरंगत होती. मेलेली बैल मालकाशी बोलत होती, मालक आम्ही बैल या जातीत जरी जन्माला आलेलो असलो तरी ज्याच्या घरचं खाल्लं त्याच्याच दारात त्याच्याच खोट्यावर शेवटचा श्वास घेण्याची सवय आमच्यासारख्या प्राण्यांना आहे. आम्ही माणसं नाही, बैल नीतिमत्तेला जागणारी. महाराष्ट्रातल्या बैलाला कळतं प्रामाणिक जगलं पाहिजे, पण तो गुण नाथ महाराज म्हटले माणसात दिसला नाही.
कावळ्याला कळतं ज्ञानोबारायांच्या प्रश्नावर उत्तर दिलं पाहिजे. माणसांनी ओ दिला नाही हो त्या काळात. पहिलं तो गे काऊ कोकता हे ज्ञानोबारायांचं भाषण कावळ्याची आहे, माणसं बोलत नव्हती. आज ज्ञानोबारायांना चांदीचा सोन्याचा मुखवटा असेल, पण एक काळ असा होता महाराष्ट्रात, आज सोन्याचा मुखवटा आहे हो, पण एका काळात त्या मुखात कोणी घास सुद्धा घालत नव्हतं. कोण संताकडे जाईल? त्या काळात रेड्याला कळालं माझ्या ज्ञानोबारायांच्या मागं जाण्यात आपलं जीवन सफल होईल, धन्य होईल. चला, प्राण्याला कळतं महाराज, सगळं कळतं प्राण्याला. कोण म्हणतं? आजही तुम्ही पहा, संकट काही येणार असलं महाराष्ट्रावर, काही घडणार असलं, कुत्रे तरी भुंकतात, कुत्रं भुंकतात. आपल्याला त्याचा राग येतो, पण त्याचा तो संकेत आहे, त्याचा तो काहीतरी दिशादर्शक आहे. प्राणी फारच महत्वाचे, फार उपयुक्त आहे आणि प्रामाणिक सुद्धा आहे. पण महाराज या इतर सगळ्या प्राण्यांमध्ये ज्याच्याकडे पाहिलं की माणसं दगड घेतात, त्याला मारतात, त्याची चेष्टा करतात, त्या सदरात तुम्ही संताकडे गेलात, हे काय आम्हाला आवडलं नाही बुवा. का गेलात त्याची कारणं सांगा. कारण ऐकायची तुम्हाला? बहुवाशी स्वल्प संतुष्टा सुनिद्रो लघुचेतना स्वामी भक्तश्च.